मंडळी, गेल्या काही महिन्यांपासून महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू होती. सुरुवातीला नगर परिषदा आणि नगरपंचायती, नंतर महानगरपालिका आणि अखेरीस जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या अशा तीन टप्प्यात या निवडणुका पार पडल्या. या निवडणुका स्थानिक पातळीवरील असल्या तरी राज्याच्या राजकारणातील सध्याच्या परिस्थितीत त्यांना खूप महत्त्व प्राप्त झालेलं होतं. तसेच ग्रामीण भागातील किंवा ग्रामीण महाराष्ट्रातील मिनी विधानसभा म्हणून सुद्धा ओळख असलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका या सर्वच राजकीय पक्षांनी मोठ्या ईर्ष्येनं लढवल्या. त्यातच सुमारे 9-10 वर्षानंतर या निवडणुका होत असल्या कारणानं या निवडणुकांचे निकाल काय लागणार आणि ग्रामीण महाराष्ट्रातील मतदार कोणाला कौल देणार याबाबतही उत्सुकता होती. अपेक्षेप्रमाणे राज्यातील सत्ताधारी असलेल्या भाजपा आणि महायुतीमधील घटक पक्षांनी या निवडणुकीत बाजी मारली. मात्र या निवडणुकांमध्ये काही धक्कादायक निकालही नोंदवले गेले. त्यात घरात आमदारकी, खासदारकी, मंत्रीपद अशी पदं असतानाही स्थानिक पातळीवरील सत्ता आपल्या हातात राहावी यासाठी कुटुंब, कबिला, नातेवाईक या निवडणुकीच्या रिंगणात उतरवणाऱ्या अनेक नेत्यांना मतदारांनी मात्र दणका दिलाय. मतदारांना गृहीत धरणाऱ्या घरातच सर्व पदं ठेवणाऱ्या अनेक बड्या नेत्यांचा मतदारांनी करेक्ट कार्यक्रम केला. या पार्श्वभूमीवर या निवडणुकीत कोणकोणत्या दिग्गजांचा मतदारांनी परफेक्ट कार्यक्रम केला याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आपला vishaych bhari. म्हणजे या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत मतदारांनी ज्या नेत्यांचा परफेक्ट कार्यक्रम केला त्यामध्ये पहिलं नाव येतं ते म्हणजे सुरेश वरपुडकर यांचं. परभणीचे भाजपचे माजी मंत्री सुरेश वरपुडकर यांच्या कुटुंबातील 5 जण या निवडणुकीमध्ये उभे होते. मात्र या 5 जणांपैकी चौघांचा या निवडणुकीत दारुण पराभव झाला. या निवडणुकीमध्ये सुरेश वरपुडकर यांची मुलगी सोनल देशमुख ही जरी जिल्हा परिषद गटातून मशालच्या चिन्हावर उभी होती. त्यांचा पराभव भाजपचे उमेदवार दिलीप देशमुख यांनी केला. दुसरीकडे त्यांचे चिरंजीव शमशेर वरपुडकर हे शिंगणापूर जिल्हा परिषद गटातून उभे होते. त्या ठिकाणी मशाल या चिन्हावर उभे असलेले पांडुरंग खिल्लारे यांनी त्यांचा पराभव केला. तर सुरेश वरपुडकर यांच्या सुनबाई प्रेरणा वरपुडकर या दैठणा जिल्हा परिषद गटातून उभ्या होत्या. या ठिकाणी काँग्रेसच्या ज्योत्स्ना गणेश घाडगे यांनी त्यांचा पराभव केलाय. याशिवाय लोहगाव जिल्हा परिषद गटात सुरेश वरपुडकर यांचे 2 पुतणे एकमेकांविरोधात उभे होते, ज्यातील काँग्रेसच्या चिन्हावर उभे असलेले अजित वरपुडकर यांनी भाजपकडून उभे असलेल्या ऐश्वर्या वरपुडकर यांचा पराभव केला. त्यामुळे वरपुडकर यांच्या घरातील 5 पैकी 4 सदस्यांना मतदारांनी पराभवाची चव चाखवली. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या या निवडणुकीत देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय नेते आणि मंत्री असलेल्या जयकुमार गोरे यांनाही मतदारांनी जोरका झटका दिला. या निवडणुकीत जयकुमार गोरे यांच्या कुटुंबातील 2 सदस्यांचा पराभव झाला. सातारा जिल्ह्यातील औंध जिल्हा परिषद गटातून मंत्री जयकुमार गोरे यांचे बंधू अंकुश गोरे यांच्या पत्नी भारती गोरे यांनी औंध जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवलेली होती. त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या मनीषा फडतरे यांनी 40 मतांनी पराभूत केलं. औंध जिल्हा परिषद गट ओबीसी महिला प्रवर्गासाठी राखीव आहे. तसेच सातारा जिल्हा परिषद अध्यक्षपद ओबीसी महिला या प्रवर्गासाठी राखीव असल्यानं सर्वांचं लक्ष या लढतीकडे लागलेलं होतं. या लढतीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या मनीषा फडतरे यांनी विजय मिळवला.
तर कुकुडवाड जिल्हा परिषद गटात जयकुमार गोरे यांचे चुलत बंधू अरुण गोरे आणि राष्ट्रवादीचे अनिल देसाई यांच्यात अटीतटीचा सामना झाला. यात अनिल देसाई यांनी अरुण गोरे यांचा पराभव करत विजय मिळवला. याबरोबरच आपल्या आक्रमक विधानांसाठी प्रसिद्ध असलेले माळशिरसमधील शरद पवार गटाचे आमदार उत्तम जानकर यांना या निवडणुकीत मोठा धक्का बसला आहे. माळशिरसमधील दहिगाव जिल्हा परिषद गटामध्ये उत्तम जानकर यांचे पुत्र जीवन जानकर आणि राम सातपुते यांच्या पत्नी संस्कृती सातपुते यांच्यात अटीतटीची लढत झालेली होती. या लढतीत राम सातपुते यांच्या पत्नी संस्कृती यांनी शरद पवार गटाचे आमदार उत्तमराव जानकर यांचे पुत्र जीवन जानकर यांचा पराभव करत विजयाचा गुलाल उधळला. याबरोबरच दहेगाव जिल्हा परिषद गटातील दोन्ही पंचायत समिती देखील भाजपने जिंकल्या. एकंदरीत माळशिरस तालुक्यातील या प्रतिष्ठेच्या लढतीमध्ये उत्तम जानकर आणि राम सातपुते या आजी माजी आमदारांची प्रतिष्ठा पणाला लागलेली होती. त्यात अखेरीस माजी आमदार राम सातपुते यांनी इथं भाजपचं कमळ फुलवण्यात यश मिळवलंय. तर दहिगावमध्ये झालेला पराभव हा उत्तम जानकर यांच्यासाठी मोठा धक्का मानला जातो आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात लागलेल्या आणखी एका धक्कादायक निकालामध्ये माथाडी कामगार नेते नरेंद्र पाटील यांना मतदारांनी दणका दिलाय. साताऱ्यातील पाटण तालुक्यातील मंद्रुळकोळी जिल्हा परिषद गटामध्ये नरेंद्र पाटील यांच्या पत्नी प्राची पाटील या भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवत होत्या. या ठिकाणी शिंदे गटाच्या मृणाल पाटील यांनी प्राची पाटील यांचा पराभव केला. अवघ्या 22 वर्षांच्या मृणाल पाटील यांनी मिळवलेला हा विजय लक्षणीय ठरला आहे. त्याबरोबरच त्या सातारा जिल्ह्यातील सर्वात कमी वयाच्या जिल्हा परिषद सदस्य ठरल्या आहेत. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये बड्या नेत्यांसोबतच सोशल मीडियावर चमकणाऱ्या स्थानिक पातळीवरील काही नेत्यांनाही पराभवाचा धक्का बसलाय. त्यात सोशल मीडियावर प्रचंड फॅन फॉलोईंग असणाऱ्या शिरूर तालुक्यातील कारेगावच्या माजी सरपंच निर्मला नवले यांना यंदाच्या निवडणुकीत पराभवाचा धक्का बसलाय. निर्मला नवले या राष्ट्रवादी काँग्रेसकडून शिरूर पंचायत समितीच्या कारेगाव कान्हूर मेसाई गण येथून निवडणुकीला उभ्या होत्या. भाजपच्या मनीषा सतीश पाचंगे यांनी निर्मला नवले यांना 300 मतांनी पराभूत केलं. हा निर्मला नवले आणि त्यांच्या चाहत्यांसाठी मोठा धक्का मानला जात आहे. याबरोबरच मराठा आरक्षण आंदोलनामधून नावारूपाला आलेले आणि आपल्या हटके आंदोलनामुळे सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरलेले मंगेश साबळे यांनाही धक्कादायक पराभवाचा सामना करावा लागला. याआधी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत पराभूत झालेल्या साबळे यांनी यावेळी जिल्हा परिषद निवडणुकीत नशीब आजमावलेलं होतं. मंगेश साबळे यांनी माजी मंत्री आणि शिवसेना आमदार अब्दुल सत्तार यांच्या नेतृत्वात शिंदे गटाकडून त्यांनी ही निवडणूक लढवलेली होती. छत्रपती संभाजीनगरमधील वडोद बाजार जिल्हा परिषद गटामधून मंगेश साबळे रिंगणात होते. मात्र इथं झालेल्या अटीतटीच्या लढतीत भारतीय जनता पार्टीचे उमेदवार गोपाल वाघ यांनी मंगेश साबळे यांना पराभवाचा धक्का दिला. वरील काही उदाहरणांसोबतच स्थानिक पातळीपासून राज्यस्तरापर्यंत घराणेशाहीचा विस्तार करणाऱ्या अनेक नेत्यांना मतदारांनी धडा शिकवलाय. खरं तर लोकशाहीमध्ये सत्तेचं विकेंद्रीकरण व्हावं या हेतून स्थानिक स्वराज्य संस्थांची निर्मिती झालेली होती. मात्र नेते मंडळी एकाच घरात खासदारकी आमदारकीपासून जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या सदस्यपदापर्यंत सर्व पदं ठेवू लागल्यानं विकेंद्रीकरणाच्या मूळ हेतूलाच धक्का बसतो आहे. अशा परिस्थितीत मतदारांनी उत्स्फूर्तपणे अशा घराणेशाहीतील उमेदवारांना नाकारणं हे सकारात्मक चिन्ह आहे. त्याबरोबरच राजकारण करता करता सोशल मीडियावर इन्फ्लुएन्स बनून चमकोगिरी करणाऱ्या रीलस्टार नेत्यांनाही या निकालांमधून मतदारांनी आपली जागा दाखवून दिली आहे. तसंच राजकारण हा मनोरंजनाचा नाही तर गांभीर्यानं काम करण्याचा विषय असा संदेश दिला आहे. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निकालांमध्ये मतदारांनी घराणेशाहीला नाकारत दिलेल्या कौलाबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सोबतच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.